Kolhapur महापालिका निवडणुकीसाठी जनसुराज्य शक्ती पक्षाच्या वतीनं आज इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्या. आमदार विनय कोरे आणि अशोक माने यांच्यासह प्रमुख नेत्यांनी या मुलाखती घेतल्या. त्यानंतर पत्रकारांशी बोलताना आमदार कोरे यांनी भूमिका स्पष्ट केली. महायुतीमध्ये सध्या सुरू असलेल्या जागा वाटपावर आपलं बारीक लक्ष आहे. Kolhapur आत जनसुराज्यला सन्मानजनक जागा मिळतील अशी अपेक्षा असल्याचं त्यांनी सांगितलं. Kolhapur महापालिका निवडणुकीसाठी सर्वच राजकीय पक्षांच्या बैठका सुरू आहेत. एकीकडे उमेदवारी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे, पण कोणत्याही राजकीय पक्षाचे उमेदवार अद्याप जाहीर झालेले नाहीत. अजूनही पक्षीय पातळीवर जागा वाटपाची चर्चा सुरू आहे. या पार्श्वभूमीवर आज जनसुराज्य शक्ती पक्षाच्या वतीनं इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती पार पडल्या. पक्षाचे नेते आमदार विनय कोरे, अशोक माने आणि समित कदम यांच्यासह प्रमुख नेत्यांनी या मुलाखती घेतल्या. त्यानंतर आमदार कोरे यांनी पत्रकारांशी संवाद साधला. पन्नासपेक्षा अधिक इच्छुकांनी आज मुलाखती दिल्या असून आणखी पंधरा ते वीस इच्छुक संपर्क साधून आहेत असं त्यांनी सांगितलं. जागा वाटपाबद्दल महायुतीमध्ये सुरू असलेल्या घडामोडींवर आपलं बारीक लक्ष आहे. जनसुराज्यला सन्मानकारक जागा मिळतील असा विश्वास आहे असं आमदार कोरे यांनी सांगितलं.
निवडणुकीमध्ये खरं तर जनसुराज्य शक्ती पक्ष म्हणून काय नेमकं सुरू आहे, काय लोकभावना आहे, काय घडामोडी होत आहेत, या सगळ्या विषयाकडं आम्ही थोडंसं बारीक लक्ष देऊन त्या ठिकाणी होतो. आज उघड इथं न आलेले सुद्धा एक पंधरा लोक आहेत, अजून भेटणार आहेत मला, खाजगीत भेटणार. सगळ्या सगळ्या पक्षातले आहेत, काँग्रेसमधले आहेत, शरद पवार राष्ट्रवादीमधली काही लोक आहेत, कारण.
यापूर्वी Kolhapur महापालिकेत जनसुराज्य शक्ती पक्षानं आपलं अस्तित्व दाखवून दिलंय, पण त्यावेळी आमदार विनय कोरे आणि हसन मुश्रीफ यांच्यात युती होती. सध्याच्या राज्य पातळीवरील राजकीय घडामोडीमध्ये अजित पवारांचा राष्ट्रवादी पक्ष महायुतीमध्ये राहणार की नाही याबाबत साशंकता आहे, तर जनसुराज्य पक्ष महायुतीचा घटक आहे. त्यामुळे आमदार विनय कोरे यांच्या जनसुराज्यला महायुतीमधून किती जागा मिळणार याबाबत इच्छुकांमध्येही कुतूहल आहे.